श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी सम कांती अजून भाऊ अशी दिव्य दिव्यमूर्ति कृपापूर्ण ती नेत्रदीप्ती सतेज नसे मानवी देहा स्वामी राज प्रत्यक्ष नृसिंहसरस्वतीं च जयरूपश्रीपाद श्रीवल्लभाञ्चे अवतार झाला नमो सद्गुरु दत्त स्वामी पदाला, जयाचा जयाफुडे काल नम्र आहे अशा स्वामींचा मी पदी बाल आहे, समर्था तुझे पोरणादिन वावे चरणी तुजा सदा लीन वावे अनन्य भावे घडे स्वामी भक्ते करिती तया सन्त हि प्रीती गृह ग्रहाची नसे त्या भीती कुलदेवताही अनुकूल होती पदी भक्त आले कृपा पात्र बहु सिद्ध केले किती उद्धारिले असामान्य तुमची असे कीर्ती गाथा म्हणूनच म्हणणीच हा ठेव हा ठेविला पायी माथा नसे पात्र मी स्वामी तुमच्या कृपेसी, नको सोडू माते तरी तरी या मुलासी मला संपदा ही तुझे पाय दोणी तुझ बीणन माझ्या तुझ बीण माझे जगी नाही कोणी जगी नाही कोणी फळाली कृपा संत देवादिकांची मिळाली माला जोड स्वामी पदांची हृदयी ठेव जीवा धरी घट्ट पाया तया सारकी ना करी कोणी माया मातेची मातेची माया पित्याची छाया दया मूर्तीच्या या नको सोडू पाया। मना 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 भार ठेवी अरे या चठाया मिळे ना कुठेही अशी स्वामी माया सदा स्वामी सानिघ सानिघ असे करावे तुम्ही साह्य करी मनी हे ठसावे ज्याज्वल तुमच्या अभिमान राहो भयाचा मला लेशना स्पर्शो हो हो, हो समर्था जाणोणी आलो मी पाया समर्थ तुम्ही समाजे सर्वस्व व्हाया कृपेची जरी अल्प देशी जीवा सारखे मी तयासी जपेन पदी घट्ट ऐसा धरिला असे मी ध्यानी दिसावे मला याच जन्मी मी स्वामींचा स्वामी सर्वस्व माझे असे प्रेम वाडे गुरु माया तुझे मला स्वामी राज तुमचीच छाया तुम्हा वीण देवा करी कोण माया स्वामी समर्थ गरजुनी गावो या जीवनाचा महायज्ञ हो आधार नाही तुम्हा वीण कोणी नसे अन्नदाता तुम्हा वीण कोणी माता पिता सद्गुरू एक स्वामी जळली माला जवळी मला ध्या करी प्रार्थना मी स्वामी करावे इतुके करावे हाती धरावे मला नात्या जावे होई न मी पात्र तुमच्या कृपेने अशा तळमळी वीण मी काही नेणे प्रभो मीन न माझा तुमचा शिहोवो त्वदिच्छे प्रमाणे ही वृत्ती राहो, असे हे कृपाळा तुम्हा वाहिलो मी चरणाविंदा समर्पणामस्तु श्री स्वामी समर्थ व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ